नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर वाईल्ड वर्सेस रिअल. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की नवीन ATM card घेतलं, त्याचं पिन जनरेशन कसं करायचं किंवा नवीन आपला ATM pin आहे तो जनरेट कसा करायचा. तर आपण स्टेप बाय स्टेप बघू. फर्स्टली आपण ATM card घेऊन आपलं जे बँक अकाउंट असेल सेंट्रल बँकेचं, त्या ATMमध्ये जायचं आहे. ओके, तर आपण ATM गेल्यानंतर ती चिपची साईड असेल ती तिकडे ठेवायची ATMच्या दिशेने आणि त्याचं आत इन्सर्ट करायचं. इन्सर्ट केल्यानंतर दोन ऑप्शन मिळतात, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल. तर आपण डोमेस्टिकवर क्लिक करायचं आहे. डोमेस्टिकवर क्लिक केल्यानंतर लँग्वेज, भाषा, तर आपण हिंदी किंवा इंग्लिश करू शकतो. इंग्लिश केली नंतर आपल्याला ग्रीन पिनचं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. ओके, ग्रीन पिन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर बघा, OTP जनरेशनमध्ये ते क्लिक करायचं आहे. OTP जनरेशनवर क्लिक केल्यानंतर "Please enter your register mobile number." जो बँकेशी मोबाईल नंबर लिंक असेल तो तिथे टाईप करायचा आहे. मशीनवर टाईप करून कन्फर्म करायचं आहे किंवा चुकीचा नंबर असेल तर क्लिअर करू शकता. ओके, जो बँकेशी जोडलेला असेल तो मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. टाकल्यानंतर "Please enter your customer ID." Customer ID bank पासबुकवर असतो, तो टाकायचा आहे. कस्टमर IDला आपण CIF number पण म्हणू शकतो. तो टाकल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म झाल्यावर आपल्या मोबाईलवर एक OTP send होईल. ओके, तो OTP बघा असा असेल. Wait a minute. Card काढून घेतलं मी ATM मशीनवर. हे बघा, OTP असा असू शकतो, 6 अंकी OTP असू शकतो. आता परत आपल्याला ATM मशीनमध्ये टाकायचं आहे. ओके, टाकला आपण मशीनमध्ये ATM. आता नंतर इंटरनॅशनल, डोमेस्टिक, तर डोमेस्टिकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लँग्वेज इंग्लिश किंवा हिंदी, क्लिक इंग्लिश केलं. नंतर ग्रीन पिनवर जायचं आहे. ग्रीन पिनवर क्लिक केल्यानंतर सेट पिन दुसरं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर जो आपल्याला OTP आला आहे 6 अंकी मोबाईलवर, तो OTP, "Please enter your OTP", तो OTP इथे टाकायचा आहे. 6 अंकी OTP असेल. तो टाकल्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचं आहे.
तर कन्फर्मवर केल्यानंतर OTP validation successfully, कन्फर्मवर क्लिक करायचं आहे अजून. तर आता आपला जो एटीएम पिन आपण सेट केलेला आहे, जो टाकलेला आहे, तो आपण टाकायचा आहे. न्यू जो आपण टाकू शकतो 4 अंकी, तो सेट करायचा आहे. तर तुम्ही तुमच्या अनुसार काही पिन टाकू शकता, 4 अंकी असतो तो. तर हे बघा, your debit card pin was successfully झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब my channel.